एक गंमत बघा, महाराष्ट्रात एकोणीसशे एकसष्ट पासून एक कायदा आहे, जमीन धारणा कमाल मर्यादा कायदा.
हो, ज्याला आपण सगळे सिलिंग कायदा म्हणतो.
अगदी. म्हणजे एका कुटुंबाला कितीही शेतजमीन ठेवता येत नाही, त्यावर एक मर्यादा आहे.
बरोबर.
पण मग आपण जेव्हा पश्चिम महाराष्ट्रातून किंवा अगदी विदर्भातून प्रवास करतो, तेव्हा दिसतात मोठमोठे फार्म हाऊसेस.
तेव्हा हो, पाचशे हजार एकरची बागायत क्षेत्र दिसतात.
मग प्रश्न पडतो की कायद्याने मर्यादा घातलीये, मग हे शेकडो एकरचे आकडे येतात तरी कुठून?
हा हाच विरोधाभास आज आपण उलगडणार आहोत.
आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की कायद्याच्या चौकटीत राहून, म्हणजे कोणतीही बेकायदेशीर गोष्ट न करता, एवढी मोठी जमीन मालकी कशी टिकवली जाते.
यातल्या कायदेशीर युक्त्या आणि हुशारीने केलेल्या रचना समजून घ्यायच्या आहेत.
याला चोरी नाही तर अ, कायदेशीर व्यवस्थापन किंवा लीगल इंजिनिअरिंग म्हणतात. चला तर मग यातलं इंगित शोधूया.
नक्कीच. आणि सुरुवात कायद्याच्या पायापासून करूया. अनेकांचा एक गैरसमज असतो की कायदा सरसकट सगळ्या जमिनीला एकच चोपन्न एकरची मर्यादा लावतो.
अच्छा, तसं नाहीये का?
नाही, तसं नाहीये. खरी गंमत जमिनीच्या प्रकारात आणि तिथे पाणी किती उपलब्ध आहे ह्यात दडलेली आहे.
ओके, म्हणजे सगळ्या जमिनी सारख्या नाहीत.
अजिबात नाही. कायद्याने जमिनीचे चार मुख्य वर्ग केले आहेत. पहिला आहे वर्ग एक, म्हणजे बारमाही बागायत असलेली जमीन.
म्हणजे जिथे वर्षातून दोन पिकांसाठी पाणी मिळतं?
हो, कालव्याचं किंवा धरणाचं खात्रीशीर पाणी. इथे मर्यादा सर्वात कमी आहे, फक्त अठरा एकर.
फक्त अठरा एकर?
हो. दुसरा वर्ग आहे हंगामी बागायत, जिथे एकाच पिकासाठी पाणी मिळतं. तिथे मर्यादा थोडी वाढते, सत्तावीस एकर होते.
म्हणजे जिथे पाण्याची सोय जास्त तिथे मर्यादा कमी. सरळ हिशोब आहे की नाही?
अगदी. आणि मग येतो तिसरा आणि चौथा वर्ग, जिथे आपल्याकडची बहुतांश जमिनी येते.
म्हणजे कोरडवाहू जमिनी.
हो. तिसरा वर्ग आहे अशाश्वत बागायत, म्हणजे विहीर किंवा बोरवेलवर अवलंबून असलेली जमीन. पाण्याची खात्री नसल्याने मर्यादा छत्तीस ते अठ्ठेचाळीस एकरपर्यंत जाते.
आणि चौथा?
आणि चौथा सर्वात महत्वाचा वर्ग म्हणजे कोरडवाहू किंवा जिरायत जमीन, जी पूर्णपणे पावसावर अवलंबून असते.
हं.
इथे कमाल मर्यादा आहे थेट चौपन्न एकर.
ओके, म्हणजे एका कुटुंबासाठी जास्तीत जास्त चोपन्न एकर. पण तरीही माझा प्रश्न तोच आहे.
हं.
पाचशे हजार एकरचे फार्म्स या कायद्याच्या चौकटीत बसतातच कसे? मला तर हा आकडा अजूनही अशक्य वाटतोय.
हा आकडा अशक्य वाटतो कारण आपण कुटुंब या शब्दाचा सरळ अर्थ घेतो.
म्हणजे?
पण कायद्याच्या पुस्तकात कुटुंब या शब्दाची जी व्याख्या आहे, तीच या सगळ्या मोठ्या खेळाची किल्ली आहे.
हं. अच्छा, मग कायद्यानुसार कुटुंब म्हणजे काय मग?
कायद्यानुसार कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांची अज्ञान मुले, म्हणजे अठरा वर्षाखालील मुले.
ठीक आहे.
पण यातली सर्वात मोठी आणि सर्रास वापरली जाणारी पळवाट आहे सज्ञान मुलगा.
मेजर सन.
हो, कायद्याच्या दृष्टीने अठरा वर्षांवरील प्रत्येक मुलगा हा एक स्वतंत्र कुटुंब मानला जातो.
एक मिनिट थांबा, म्हणजे एका घरात वडील आणि चार सज्ञान मुलं असतील तर सरकार त्यांना एक कुटुंब मानत नाही?
नाही, महसुली कागदपत्रांवर ती एक नाही तर पाच स्वतंत्र कुटुंब होतात.
बाप रे!
आता विचार करा, प्रत्येकाच्या नावावर चोपन्न एकर कोरडवाहू जमीन धरली तर एकूण जमीन किती झाली?
पाच गुणिली चोपन्न, दोनशे सत्तर एकर.
अगदी. ही दोनशे सत्तर एकर जमीन कायदेशीररित्या एकाच घरात राहते. कागदोपत्री ती पाच वेगवेगळ्या व्यक्तींची आहे, पण व्यवहारात
पण व्यवहारात ती एकाच कुटुंबाकडून एकाच युनिटप्रमाणे कसली जाते, नियंत्रण एकाच व्यक्तीकडे.
बरोबर.
अरे वा, म्हणजे कायद्याच्याच व्याख्येचा वापर करून मर्यादेला पाच पटीने वाढवलं. ही तर जबरदस्त कायदेशीर चालाखी आहे.
हो, आणि ही विभागणी फक्त मुलांच्या नावावरच थांबत नाही.
अजूनही काही युक्त्या आहेत?
आहेत ना, यातलीच एक अम, धक्कादायक पण तितकीच प्रभावी पद्धत म्हणजे कागदोपत्री घटस्फोट.
घटस्फोट? त्याचा आणि जमिनीचा काय संबंध?
थेट संबंध आहे. कायद्यानुसार पती पत्नी हे एक युनिट आहेत आणि त्यांना मिळून चौपन्न एकरची मर्यादा लागू होते.
हो.
पण जर त्यांनी कायदेशीररित्या घटस्फोट घेतला तर ते दोन स्वतंत्र व्यक्ती बनतात.
अच्छा.
त्यामुळे प्रत्येकाला स्वतंत्रपणे चोपन्न चोपन्न एकर जमीन धारण करण्याचा हक्क मिळतो. म्हणजे एका कुटुंबाची मर्यादा थेट एकशे आठ एकर होते.
थांबा, म्हणजे लोक फक्त जमीन वाचवण्यासाठी घटस्फोट घेतात आणि प्रशासन ते काहीच करू शकत नाही.
खूप अवघड आहे, कारण अनेक प्रकरणांमध्ये हे जोडपे प्रत्यक्षात एकत्र राहत असतं, त्यांचा संसार सुरळीत सुरू असतो, पण महसूल दप्तरी ते विभक्त असतात.
आणि हे सिद्ध कसं करणार?
तेच तर, प्रशासनासाठी हे सिद्ध करणं जवळजवळ अशक्य असतं की हा घटस्फोट बनावट आहे, कारण त्यांच्याकडे न्यायालयाचा कायदेशीर आदेश असतो. तुम्ही न्यायालयाच्या आदेशाला आव्हान कसं देणार?
खरंय. हे कागदोपत्री घटस्फोटाचं उदाहरण तर धक्कादायक आहे. म्हणजे कुटुंबाची व्याख्या वापरून मर्यादा पाचपट करता येते. पण तरीही आपण पाचशे हजार एकरच्या गोष्टी करतोय.
हम्म.
तिथपर्यंतचा आकडा कसा पोहोचतो? ह्या कायद्यात अजून काही मोठी सूट आहे का?
आहे, आणि तीच या सगळ्यामागची मुख्य ताकद आहे. कुटुंबाच्या व्याख्येतील पळवाटा वापरून जमीन काही शेकडो एकरांपर्यंत नेता येते.
पण हजारो एकरसाठी?
हो, हजारो एकर जमिनीला कायदेशीर संरक्षण देणारं एक महाद्वार या कायद्यातच आहे आणि ते म्हणजे कायद्यातील कलम सत्तेचाळीस.
कलम सत्तेचाळीस?
हो.
हे काय आहे नेमकं?
कलम सत्तेचाळीस हे या कायद्याचं एक असं वैशिष्ट्य आहे जे काही विशिष्ट प्रकारच्या संस्थांना सिलिंग कायद्यातून पूर्णपणे सूट देतं.
पूर्णपणे?
हो, आपण आज जी हजारो एकरची मोठी धारणक्षेत्र पाहतो, त्यापैकी नव्वद टक्के ह्याच कलमामुळे अस्तित्वात आहेत.
अच्छा, म्हणजे काही संस्थांना हा चोपन्न एकरचा नियम लागूच होत नाही. कोणत्या आहे त्या संस्था?
यातलं पहिलं आणि सर्वात मोठं उदाहरण आहे सार्वजनिक विश्वस्त संस्था, म्हणजे पब्लिक ट्रस्ट्स आणि देवस्थान.
देवस्थान.
हो, अनेक जुन्या जमीनदारांनी आणि इनामदारांनी सिलिंग कायदा आल्यावर आपल्या जमिनी वाचवण्यासाठी त्या सार्वजनिक ट्रस्ट किंवा देवस्थान इनाम म्हणून वर्ग केल्या.
अच्छा.
कायद्यानुसार धार्मिक किंवा शैक्षणिक कार्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जमिनींना सिलिंगमधून सूट मिळते.
म्हणजे जमीन देवाच्या नावे करायची आणि स्वतःच त्याचे विश्वस्त व्हायचं. वा, म्हणजे मालकी कागदोपत्री देवाची, पण नियंत्रण स्वतःच ठेवायचं.
अगदी तसंच. हजारो एकर जमीन देवाच्या नावे केली जाते आणि मूळ जमीनदारांचे वंशज पिढ्यानपिढ्या त्याचे विश्वस्त म्हणून त्या जमिनीवर अप्रत्यक्ष नियंत्रण ठेवतात. कायद्याच्या दृष्टीने सगळं काही बरोबर.
देवस्थान आणि ट्रस्टचं ठीक आहे, पण मी ऐकलंय की अनेक शैक्षणिक संस्थांकडेही प्रचंड जमिनी आहेत. त्यांनाही अशी सूट मिळते का?
हो, तोच दुसरा मार्ग आहे. शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन करायचं.
आणि स्वतःची शेकडो एकर जमीन शैक्षणिक संकुल म्हणून दाखवायची.
हो, किंवा प्रात्यक्षिक प्रक्षेत्र म्हणजे डेमॉन्स्ट्रेशन फार्म म्हणून दाखवायची. एकदा जमीन संस्थेची झाली की ती सिलिंग मुक्त होते.
आणि प्रत्यक्षात तिथे शेतीच केली जाते.
अनेकदा ऊस किंवा इतर नगदी पिकांची शेतीच केली जाते आणि त्याचं उत्पन्न संस्थेच्या माध्यमातून पुन्हा अप्रत्यक्षपणे नियंत्रण करणाऱ्यांकडेच येतं.
तिसरी कोणती सूट आहे?
तिसरं उदाहरण आहे पांजरापोळ आणि गोशाळा.
अच्छा.
कायद्यानुसार गुरांच्या संरक्षणासाठी किंवा पैदाशीसाठी, ज्याला आपण स्टड फार्म म्हणतो, वापरल्या जाणाऱ्या जमिनींना सूट मिळते. याचा वापर करून अनेक मोठे जमीनदार आपली शेकडो एकर जमीन चराऊ कुरण म्हणून घोषित करतात आणि कायद्याच्या कचाट्यातून सहज बाहेर पडतात.
आणि साखर कारखान्यांचं काय? त्यांच्याकडेही हजारो एकर जमीन असते.
तो चौथा आणि महत्वाचा मुद्दा आहे औद्योगिक वापर.
ओके.
कायद्यानुसार जर एखादी जमीन औद्योगिक कारणांसाठी वापरली जाणार असेल तर तिला सिलिंगमधनं सूट मिळते. अनेक मोठे व्यावसायिक ॲग्रो प्रोसेसिंग युनिट किंवा विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजे एस साठी जमीन राखीव असल्याचे दाखवून औद्योगिक सूट मिळवतात.
म्हणजे एकदा जमिनीचा वापर अकृषिक झाला की
की सिलिंगची मर्यादा आपोआपच लागू होत नाही.
म्हणजे हे सगळे मार्ग तर जुने आणि प्रस्थापित झालेले दिसतायत, पण आजचं जग कॉर्पोरेट कंपन्यांचं आहे, शहरी गुंतवणूकदारांचं आहे. काळ बदलला तसे जमीन वाचवण्याचे मार्गही आधुनिक झाले आहेत का?
हो, नक्कीच झाले आहेत आणि यासाठी आता नवीन धोरणांचा आधार घेतला जातोय. यातील सर्वात मोठं आणि सध्या प्रचलित असलेलं उदाहरण म्हणजे कृषी पर्यटन.
कृषी पर्यटन, पण ते तर शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन देणारी योजना आहे ना?
हो, पण तिचा वापर कसा केला जातो ते बघा. शासनाने कृषी पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक सवलती दिल्या आहेत.
त्याचा फायदा घेतला जातो.
हो, अनेक श्रीमंत व्यक्ती शेकडो एकर जमिनीवर ॲग्रो टुरिझम रिसॉर्ट सुरू करतात.
कागदोपत्री तो पर्यटन प्रकल्प असतो, पण प्रत्यक्षात
प्रत्यक्षात काहीतरी वेगळंच असतं.
बरोबर. चार दोन खोल्या बांधून उर्वरित नव्वद टक्के जमीन ही लँडस्केपिंग, फळबागा आणि भव्य फार्महाऊससाठी वापरली जाते.
आणि मग युक्तिवाद काय करतात?
युक्तिवाद असा की ही जमीन आता पर्यटन प्रकल्पाचा भाग बनल्यामुळे ती केवळ शेतजमीन राहत नाही आणि म्हणून ती सीलिंगमधून वाचवली जाते.
म्हणजे दोन कॉटेज बांधायचे, त्याला रिसॉर्ट म्हणायचं आणि आपली दोनशे एकरची शेती वाचवायची. हे तर खूपच सोपं दिसतंय.
कायदेशीरदृष्ट्या ते शक्य आहे. दुसरी एक आधुनिक पद्धत म्हणजे कंत्राटी शेती.
Contract farming?
हो, इथे कंपन्या थेट जमीन विकत घेत नाहीत, पण हजारो एकर जमिनीवर नियंत्रण मिळवतात.
ते कसं?
एखादी मोठी फूड प्रोसेसिंग कंपनी शेकडो लहान शेतकऱ्यांशी करार करते. कागदोपत्री जमिनीची मालकी शेतकऱ्यांचीच राहते, जी पंचावन्न एकरच्या आत असते.
अच्छा.
तयार झालेला माल कोणाला विकायचा हे सर्व
हे सर्व ती कंपनी ठरवते.
अगदी.
म्हणजे मालक तुम्हीच राहा, पण चाव्या आमच्याकडे द्या, असा प्रकार आहे हा.
अगदी तसंच. आणि कायद्याच्या दृष्टीने यात काही चूक नाही, कारण कागदावर प्रत्येक शेतकरी हा स्वतंत्र मालकच असतो.
हम्म.
त्यामुळे जरी मालकी हक्क विखुरलेले असले तरी हजारो एकर जमिनीचं ऑपरेशनल होल्डिंग एकाच कंपनीकडे येतं. कायद्याचा भंग होत नाही, पण जमिनीचं केंद्रीकरण मात्र होतच.
या सगळ्या तर कायदेशीर पळवाटा झाल्या, पण याशिवाय काही छुपे व्यवहार आणि प्रशासकीय पातळीवरील अडचणी याला हातभार लावत असतीलच, नाही का?
नक्कीच लावतात. यातला सर्वात जुना आणि आजही चालणारा प्रकार म्हणजे बेनामी व्यवहार.
म्हणजे?
विश्वासू नोकर, ड्रायव्हर किंवा वर्षानुवर्षे शेतात काम करणाऱ्या सालगड्यांच्या नावावर जमिनी खरेदी केल्या जातात.
अरे बापरे.
सात बारा त्यांच्या नावे असतो, पण जमिनीचा ताबा आणि उत्पन्न मूळ मालकाकडेच राहतं हे सिद्ध करणं खूप अवघड असतं.
आणि समजा प्रशासनाने एखादी जमीन अतिरिक्त आहे असं ठरवलं, तर मग काय होतं?
तर मग दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, न्यायालयीन लढा आणि स्थगिती आदेश.
म्हणजे कोर्टात जायचं.
हो, जेव्हा महसूल खाते एखाद्याची जमीन अतिरिक्त ठरवतं, तेव्हा मालक थेट कनिष्ठ न्यायालयापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत दाद मागतो. हे खटले वीस तीस वर्ष चालतात.
आणि तोपर्यंत जमिनीचं काय?
तोपर्यंत न्यायालयाकडून स्थगिती आदेश म्हणजे स्टे ऑर्डर मिळवून जमिनीचा ताबा स्वतःकडेच ठेवला जातो. अनेकदा तीस वर्षात पिढी बदलते, कायदे बदलतात आणि मूळ प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं होऊन फाईलमध्ये बंद होतं.
आणि शहरीकरणाचाही यात मोठा वाटा असेलच. जशी शहरं वाढत आहेत तसं शेतजमिनीचं अकृषिक म्हणजेच एन एमध्ये रूपांतरण होत आहे.
अगदी, तो एक कळीचा मुद्दा आहे. एकदा जमीन एनए झाली की ती कृषी जमीन धारणा कायद्याच्या कक्षेबाहेर जाते.
आणि बिल्डर्स हेच करतात.
बरोबर. मोठे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स शेतकऱ्यांकडून हजारो एकर शेतजमीन विकत घेऊन ती भविष्यातील प्रकल्पांसाठी एनए करून ठेवतात.
त्यामुळे ते हजारो एकरचे लँड बँक तयार करतात, ज्यावर सिलिंग कायदा लागूच होत नाही.
यात अजून काही नवीन पैलू आहेत का?
हो, एक नवीन आणि अनपेक्षित पैलू जोडला गेला आहे, तो म्हणजे खाजगी वने.
Private forest?
हो, सर्वोच्च न्यायालयाच्या काही अलीकडच्या निकालांमुळे शासनाने पूर्वी संपादित केलेली हजारो एकर खाजगी जंगले मूळ मालकांना परत मिळाली आहेत.
अच्छा.
यामुळे अचानक मोठ्या जमिनी काही व्यक्तींच्या आणि विकासकांच्या ताब्यात आल्या आहेत, ज्यावर सिलिंग कायद्याची अंमलबजावणी करणं हे एक नवीन आव्हान आहे.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? एकोणीसशे एकसष्टमध्ये जेव्हा हा कायदा आला तेव्हा त्याचा उद्देश सामाजिक न्याय आणि जमिनीचे न्याय वाटप हा होता.
होता.
पण
पण आज असं दिसतंय की कायद्यातील सवलती, कुटुंबाच्या व्याख्येचा लवचिक वापर आणि आधुनिक धोरणांमुळे जमिनीचे केंद्रीकरण थांबलेलं नाही, फक्त त्याचं स्वरूप बदललं आहे. हे अगदी खरं आहे. कायदा सरंजामशाही संपवण्यात काही प्रमाणात यशस्वी झाला, पण त्याने नवजमीनदार म्हणजे निओ लँडलॉर्ड्स तयार केले आहेत.
नवा जमीनदार.
हो, हे नवजमीनदार आता शेतकरी म्हणून ओळखले जात नाहीत, तर ते विश्वस्त, शिक्षण सम्राट, साखर सम्राट किंवा रिअल इस्टेट टायकून म्हणून हजारो एकर जमिनीवर नियंत्रण ठेवत आहेत.
म्हणजे कायद्याच्या पुस्तकात चोपन्न एकरची मर्यादा आहे?
हो, पण वास्तवात ती अमर्यादा आहे, कारण ती मर्यादा आता जमिनीच्या तुकड्यावर नाही, तर त्या जमिनीच्या मालकाचा कायदेशीर व्यवस्थापन कौशल्यावर अवलंबून आहे.
म्हणजे ज्याचं कायद्याचं ज्ञान आणि आर्थिक ताकद जास्त,
त्याच्यासाठी ही मर्यादा तितकीच लवचिक बनते.
श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून जाऊया. जमीन सुधारणा कायद्याने खरोखरच जमिनीची मालकी बदलली की फक्त जमीनदाराची पदवी सरदार किंवा इनामदारवरून ट्रस्टी किंवा डायरेक्टर अशी बदलली?